लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाशिम येथे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि महादेव जानकर यांची भव्य दिव्य अशी सभा पार पडत आहे. मात्र त्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांचे भाषण सुरू असताना काही लोकांनी सभास्थळावरून काढता पाय केला. शेकडोंच्या संख्येने लोक सभास्थळावरून परत जात असल्याचे आता दिसून येत आहे. लोकांच्या परत जाण्यामुळे आता वाशिम लोकसभा निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे सभास्थळ ठिकाणी काही कार्यकर्ते व पोलिसांमध्ये राडा झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सभास्थळी रिकाम्या खुर्च्या आता सर्वांचं लक्ष वेधत आहेत. सभास्थळी झालेल्या राड्यामुळे आता विरोधकांनी शिंदेंवर चांगलीच टीका केलेली आहे.
दर्यापूर तालुक्यातील रोजच्या घडामोडी पहा आता सुपरफास्टमध्ये रोज सायंकाळी 7 वाजता फक्त आमच्या Janvikas News चॅनलवर.